विविध विषयांनी गाजलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं बुधवारी सूप वाजलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच गुरुवार सत्तावीस मार्च रोजी विधिमंडळ समित्या जाहीर करण्यात आल्या. यात विविध नेत्यांच्या वेगवेगळ्या पदांवर नियुक्त्या करण्यात आल्या. मात्र सध्या सर्वाधिक चर्चेत असलेलं पद म्हणजे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं. विजय वडेट्टीवारांची सर्वात महत्त्वाची मानल्या जाणाऱ्या लोकलेखा समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र कोणत्याही विषयावरून अंतर्गत कलह किंवा रुसवे फुगवे होणार नाहीत ती महाविकास आघाडी कसली? आता वडेट्टीवारांच्या नियुक्तीवरूनही मविआत असाच कलगीतुरा रंगलाय. हाच विषय सविस्तरपणे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे योगेश कुंभार. सर्वात आधी विधिमंडळ लोकलेखा समिती म्हणजे काय असते ते समजून घेऊया. लोकलेखा समिती ही राज्य विधानसभा आणि विधान परिषदेची संयुक्त समिती आहे. या समितीत विधानसभेचे वीस आणि विधान परिषदेचे पाच सदस्य असतात. विधानसभेच्या सदस्यांची नियुक्ती विधानसभा अध्यक्ष करतात, तर विधान परिषदेच्या सदस्यांची नियुक्ती विधान परिषदेचे सभापती करतात. सभागृहातील पक्षांचं बलाबल लक्षात घेऊन या समितीवर सदस्यांची नियुक्ती केली जाते. राज्याच्या आर्थिक व्यवहारांवर या समितीचं बारकाईने लक्ष असतं, त्यामुळे विधिमंडळ कामकाजात लोकलेखा समितीचे विशेष महत्त्व आहे. लोकलेखा समितीचा अध्यक्ष विरोधी पक्षातील असावा असा संकेत असल्यानं नाना पटोले, नितीन राऊत, जितेंद्र आव्हाड, सुनील प्रभू आणि अजय चौधरी इच्छुक होते. त्यांनी तशी मोर्चे बांधणीही केली होती. मात्र विजय वडेट्टीवार यांची या पदावर वर्णी लागली. यावेळी इतर नेत्यांच्याही विविध पदांवर नियुक्त्या करण्यात आल्यात. यात अर्जुन खोतकर अंदाज समिती, सार्वजनिक उपक्रम समिती राहुल कुल, पंचायत राज समिती संतोष दानवे, रोजगार हमी योजना समिती सुनील शेळके, उपविभाग समिती प्रतापराव पाटील चिखलीकर, अनुसूचित जाती कल्याण समिती नारायण कुचे, अनुसूचित जमाती कल्याण समिती दौलत दरोडा, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती कल्याण समिती सुहास कांदे, महिला आणि बालकांचे हक्क आणि कल्याण समिती मोनिका राजळे, इतर मागासवर्ग कल्याण समिती किसन कथोरे, अल्पसंख्याक कल्याण समिती मुरजी पटेल, मराठी भाषा समिती आशुतोष काळे, विशेषाधिकार समिती नरेंद्र भोंडेकर यांच्यासह अनेकांचा समावेश आहे. मात्र विजय वडेट्टीवारांच्या नियुक्तीवरून सध्या महाविकास आघाडीत गृहकलह सुरू आहे. वडेट्टीवारांची नियुक्ती शरद पवार गटाला फारशी रुचली नसल्याचं दिसतंय. खरं तर महाविकास आघाडीमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेतेपद उबाठा गटाला, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला आणि लोकलेखा समितीचे अध्यक्षपद शरद पवार गटाला असा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. परंतु आता लोकलेखा समितीचे अध्यक्षपद विजय वडेट्टीवारांच्या रूपात काँग्रेसकडे गेल्यानं शरद पवार गटात नाराजी आहे. शरद पवार गटाच्या नेत्यांनी कार्यकारिणीच्या बैठकीत त्यांच्याकडे आपली नाराजी बोलूनही दाखवली. त्यानंतर शरद पवारांनी महाविकास आघाडीतील नेत्यांशी बोलून योग्य तो मार्ग काढू असं आश्वासन दिल्याची चर्चा आहे. मात्र सध्या तरी वडेट्टीवारांच्या नियुक्तीवरून मविआत फारसं आलबेल नसल्याचं चित्र आहे.
दुसरीकडे लोकलेखा समितीवर वडेट्टीवारांची नेमणूक झाल्यानं नाना पटोले देखील उदास असल्याचं सांगण्यात येतंय. नाना पटोलेंचं प्रदेशाध्यक्षपद गेल्यानंतर ते वडेट्टीवारांनाच मिळेल असे अंदाज अनेकांकडून वर्तवण्यात आले. मात्र हायकमांडने तिथेही हर्षवर्धन सपकाळांना संधी दिली. त्यानंतर वडेट्टीवारांच्या गळ्यात विधानसभेच्या गटनेतेपदाची माळ घालण्यात आली. त्यामुळे साहजिकच नाना नाखुश झालेत. त्यानंतर आता पुन्हा लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदीही वडेट्टीवारांच्याच गळ्यात माळ पडल्याने नानांच्या नाराजीत आणखी भर पडली. एकीकडे काँग्रेसमधील हे गृहयुद्ध सुरू असतानाच दुसरीकडे शरद पवार गटातही याची ठिणगी पडली. ही सगळी परिस्थिती पाहता आता विजय वडेट्टीवारांच्या नियुक्तीवरून महाविकास आघाडीत पुन्हा कोणतं नवं नाराजी नाट्य रंगतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.